म्हणजे भगवंत म्हणाले, कोणाची उन्नती होत आहे आणि कोण अधोगतीला जात आहे हे सहज समजण्यासारखे आहे. कोणाची प्रगती होत आहे आणि कोणाची अधोगती होत आहे हे सहज समजण्यासारखे आहे. धर्मप्रेमी हा उन्नत पथावर म्हणजे उन्नतीच्या पथावर, उन्नतीच्या मार्गावर, तर धर्मद्वेष्टा म्हणजे धर्माचा द्वेष करणारा हा अधोगतीच्या पथावरील वाटसरू आहे. म्हणजे जो धर्मप्रेमी आहे, जो धर्मावर प्रेम करणारा आहे, जो धर्माने वागणारा आहे, म्हणजेच सन्मार्गाने आचरण करणारा आहे, तो उन्नत पथावर म्हणजे प्रगतीच्या पथावर, प्रगतीच्या मार्गावर, तर धर्मद्वेष्टा म्हणजे धर्माचा द्वेष करणारा, धर्माच्या मार्गाने न चालणारा, सन्मार्गाने आचरण न करणारा हा अधोगतीच्या पथावरील म्हणजे मार्गावरील वाटसरू आहे. तो त्या मार्गाने चालत आहे. अधोगतीच्या वाटसरूला दुर्गुणी माणसे म्हणजे वाईट गुणाची माणसे प्रिय वाटतात आणि सद्गुणी माणसे, चांगली माणसे अप्रिय वाटतात. त्याची दुर्गुणी माणसांवर श्रद्धा असते. हे त्याच्या अधोगतीचे दुसरे कारण होय.